दिंडोरीत भीषण अपघात, अल्टो कार नाल्यात पलटी, सात जणांचा मृत्यू, दोघे गंभीर जखमी. नाशिक, जुलै सतरा, दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समिती समोर वणी नाशिक रोडवर एका अल्टो कार क्रमांक एम एच शून्य चार डी य सहा सहा चार दोन व मोटारसायकलचा भीषण अपघात झाला. या अपघातात कार नाल्यात उलटल्याने कारमधील सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर मोटारसायकलवरील दोन युवक गंभीर जखमी झाले आहेत. मृत व्यक्तींची नावे पुढीलप्रमाणे: एक. देविदास पंडित गांगुर्डे (वय अठ्ठावीस), सारसाळे, दिंडोरी. दोन. मनीषा देविदास गांगुर्डे (वय तेवीस), सारसाळे, दिंडोरी. तीन. उत्तम एकनाथ जाधव (वय बेचाळीस), कोशिंबे, दिंडोरी. चार. अलका उत्तम जाधव (वय अडतीस), कोशिंबे, दिंडोरी. पाच. दत्तात्रेय नामदेव वाघमारे (वय पंचेचाळीस), देवपूर, देवठाण, दिंडोरी. सहा. अनुसया दत्तात्रय वाघमारे (वय चाळीस), देवपूर, देवठाण, दिंडोरी. सात. भावेश देविदास गांगुर्डे (वय दोन), सारसाळे, दिंडोरी. गंभीर जखमी: एक. मंगेश यशवंत कुरघडे (वय पंचवीस), नडगे गोट, जव्हार, जी. पालघर, सध्या रा. भोला, पिंपळगाव, सातपूर. दोन. अजय जगन्नाथ गोंद (वय अठरा), नडगे गोट, जव्हार, जी. पालघर, सध्या रा. भोला, पिंपळगाव, सातपूर. जखमींना तत्काळ उपचारासाठी नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. माहितीनुसार अपघातग्रस्त अल्टो कारमधील सर्वजण त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी नाशिकला आले होते. कार्यक्रमानंतर परतीच्या मार्गावर त्यांची कार मोटारसायकलला धडकून रस्त्याच्या कडेला असलेल्या पाण्याच्या नाल्यात उलटली. वाहनात अडकलेल्या प्रवाशांना बाहेर पडता न आल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला, अशी प्राथमिक माहिती आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी एजाज शेख, DEZ NEWS Marathi, Nashik.